आज दोनशे ब्याण्णवच्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल धन्यवाद अध्यक्ष महोदय प्रस्तावात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी आयरणीवर आहे काल लखन जगताप वर्ष सव्वीस आणि आई सुरेखा वर्ष पंचावन्न राहत्या घरामध्ये पंढरपूरला कुंभार गल्लीमध्ये सत्तुराने धारदार हत्यारानं त्या ठिकाणी मंत्री महोदय त्यांची हत्या मुलाची आणि आईची केली तो साधारण घरातला त्या ठिकाणी होता माझ्याच मतदारसंघातलं आरण गाव आहे कार्तिक खंडागळे नावाच्या दहा वर्षाच्या मुलाचं शाळेतून घरी आल्यानंतर अपहरण झालंय आणि मग त्या ठिकाणी कायदा व्यवस्था नेमकी चालली आहे कोणाच्या भरोश्यावरती हा प्रश्न त्या ठिकाणी उभारला जातोय एक आपल्याला साधा प्रश्न सांगतो की माझ्या मतदारसंघाच्या बाजूला पेनूर गाव आहे तिथं टोल नाका आहे पालखी महामार्ग मान्य गडकरी साहेबांनी केलाय एवढं सुंदर काम केलंय आणि त्या टोल नाक्यावरती मात्र आजची परिस्थिती अशी आहे सतरा एप्रिल सत्तावीस एप्रिलला एक त्या ठिकाणी आमचा सोमनाथ पा टिल नावाच्या एका जणांनी त्या ठिकाणी टोल नाक्यावरती हार्वेस्टर मशीन घेऊन था जात असताना त्या समाधान पाटील नावाला त्या ठिकाणी तो दिव्यांग आहे आणि जात असताना मंत्री महोदय त्यांनी काय केलं तर टोलमध्ये साडेपाचशे रुपये होते तीनशे रुपये कटायचे होते त्यांच्या मशीनची खराबी होती मग त्यांनी त्याला विनंती केली द डबल पैसे मागल्यावर त्यानं नाही म्हणला मशीन बाजूला घेतली मशीन बाजूला घेतल्यावर त्याला मारहाण झाली मारहाण झाल्यावर त्याला कोंडून ठेवलं टोल नाक्यामध्ये आणि त्यानं एकशे बाराला फोन केला एकशे बाराला फोन केल्यावर पोलीस आले त्याला सोडवलं आणि सोडवल्यानंतर त्यानं म्हणला माझी तक्रार आहे का तर माझा एक डोळा आर्टिफिशियल होता तो मारहाणीत माझा पडलाय माझी तक्रार घ्या तर त्याला आजच्या दिवस जाऊ दे उद्या ये तो उद्या पोलीस स्टेशनला गेला त्याची तक्रार केली तक्रार घेत नव्हतं डिवायस पिनकडे तक्रार केली तर त्यानंतर ध साहेब तू तक्रार का करतो म्हणून तिथला पी आय <coughs> त्या ठिकाणी शेंडगे नावाचा त्या समाधान पाटलाला दम देतो आणि सत्तावीसच्या तारखेला घडलेला गुन्हा एकोणतीस तारखेला त्याच्यावरती तीनशे सात गुन्हा लावला त्या समाधान पाटलावर ज्याला मारले ज्याला एकशे बाराने त्या ठिकाणी बाहेर काढले त्याच्यावर तीनशे सात दाखल केला आणि त्याला त्या ठिकाणी बावीस दिवस पोलीस कोर्ट त्या ठिकाणी जेलमध्ये ठेवलं काय गुन्हा होता तर त्याला पी आय ला विचारलं तर तो म्हणला हार्वेस्टर मशीन द साहेब त्या पोरांच्या अंगावर घातली जात होती आणि मग टोल नाक्यावरती कुणाची दुश्मनी असती का आणि त्या पी, ने, त्या पी ने त्याला बावीस दिवस जेलमध्ये ठेवलं जर आ, त्या ठिकाणी दिव्यांगी माणसाला टोल नाक्याच्या संदर्भात जर असं होत असेल तर त्याच्यावर मंत्री महोदय आपण काय कारवाई करणार आणि मग पोलिसांचा कायदा सुव्यवस्था चांगली चालली आहे आणि मग असं जर सगळं चाललं असेल तर त्या ठिकाणी सुधीर भाऊ नेमकं राज्य कुणाचं आहे आणि जर तीनशे सात सारखे जर खोटे गुन्हे त्या ठिकाणी दाखल होत असतील आणि तो राजरोज जर त्या ठिकाणी आणि सगळ्यात वाईट काय तर त्या ठिकाणी निरोप पाठवतो की ह्याच्यावर बोलू नका आणि मग आपल्याला या निमित्तानं काही गोष्टी कायदा सुव्यवस्थेबरोबर पंढरपूरची वारीचं अभिनंदन सुधीर भाऊ मी इथं केलं आणि आमच्याच त्या ठिकाणी मंदिर समितीतला एक जण चार लाख सत्तर हजार रुपये तुला मंडपाचं कॉन्ट्रॅक्ट देतो म्हणून क्लिप व्हायरल झाली आणि क्लिप व्हायरल झाल्यावर तिथले जे शेळके नावाचे ग्रस्त आहेत जे त्या मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आहेत ते डेप्युटी कलेक्टर यांचे आहेत ते म्हणतात तशी तक्रारच झाली नाही पोलीस स्टेशन म्हणते तक्रार नाही आणि अख्ख्या पंढरपुरात त्याची क्लिप व्हायरल आहे चार लाख सत्तर हजार तुला काम देतो आणि मग तरी सरकार त्या ठिकाणी गुन्हा दाखल करत नाही त्याच्यावर काय कारवाई नाही आणि मग सरकार त्या ठिकाणी नेमकं काय करतय कशासाठी त्याला पाठीशी घालणारे कोण आहेत पेपरला बातमी ती कितीही मोठा असला तर त्याच्यावर कारवाई केली जाती प्रत्यक्षात मात्र कारवाई होत नाही अध्यक्ष महोदय बोलू द्या अध्यक्ष महोदय एक प्रवीण गायकवाड नावाचा चळवळीतला कार्यकर्ता आहे तो त्या ठिकाणी एका कार्यक्रमाला गेल्यानंतर त्याच्यावरती भ्याड हल्ला होतो त्याचा जीव मारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होतो आणि मग खरंच कायदा व्यवस्था आहे का आज आपल्याला या निमित्ताने ह्याच्यावरती उत्तर देणं अपेक्षित आहे आणि आपण द्याल अशी त्या ठिकाणी विनंती करतो त्या ठिकाणी नऊ ऑगस्टला पुन्हा एकदा मनोज दादा जारांगे पाटील साहेब त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या विषयावरती पुन्हा मुंबईच्या दिशेने येणार आहेत तर त्याच्यावर जे दिलेला शब्द आहे सरकारनं तो लवकरात लवकर सोडवावा अशी मी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आज माझ्या त्या ठिकाणी संत गाडगे महाराज शिवाजी काशीद लोहार समाज असे अठरा प्रकारचे त्या ठिकाणी महामंडळ स्थापन केली त्या ठिकाणी परंतु एकालाही त्या ठिकाणी नी निधी मिळाला नाही ना त्याचं कार्यालय नाही त्याच्यावर कुठलं काम होत नाही आणि मग शेतकऱ्याच्या बाबतीत आज आमच्या इथं जांभूळ आवेच्या ठिकाणी एक तीन चार वेळा पाणी पुराचं येतं आणि त्या ठिकाणी जालिंदर पाटील असेल मेनका पाटील जगताप असतील वैजनाथ पाटील भगवान डोले तुकाराम जगताप अजिनाथ पाटील लक्ष्मण जगताप शंकर पवार त्या ठिकाणी शहाजी केचे नानासाहेब केचे यांची सत्यवान केचे यांची जमीन त्या ठिकाणी वाहून गेली पंचनामे झाले पण दोन वर्ष झालं त्याला त्या ठिकाणी एक रुपया मिळाला नाही आणि मग नेमकं का चाललंय काय त्या ठिकाणी पुरवठा विभागाच्या बाबतीत आपल्याला सगळ्याला माहिती आहे मग अशी पाटील साहेबांनी पण सांगितलं आदित्य जाधव नावाचा एक त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तो मात्र स्वतःला शहेंशा समजतो आणि तो सगळे मंत्रिमंडळ माझ्या खिशात आहे अशा पद्धतीची उलगणा बाहेर करतो आमच्यापाशी बोलताना म्हणतो तुम्ही जाऊन जाऊन कुणाकडे जाणार आहे सगळेच आमच्याकडे आहेत अशा पद्धतीची जर स्टेटमेंट तो करत असेल आणि तो एका लोकप्रतिनिधीला तर अशा लोकांना सुधीर भाऊ नेमकं काय आहे सुधीर भाऊ असं जर स्टेटमेंट करत असतील तर ह्या माणसांना नेमकं करायचंय काय आज त्या ठिकाणी माझ्या पंढरपूरच्या मंदिराच्या कडेला साहेब फुल विक्रेते फल विक्रेते त्या ठिकाणी प्रसाद विक्रेते आहेत त्यांना सातत्यानं पोलीस मारहाण करतात उठवतात त्यांच्यावरती मग मला सांगा मंदिराच्या जा कडलं जाणाऱ्या व्ही आय पी गाड्या आता त्या ठिकाणी भाऊ बंद केल्यात आणि मग तिथं जर फळ विक त्या ठिकाणी फुलं विकत आहेत त्यांना प्रसाद विकत आहेत जर माणसं चालत जात आहेत तर त्यांना का मारहाण केली जाते आणि सातत्यानं त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होतोय आज आमच्या माडा शहरातनं जाणारी मनकरणा नदीला कॅनॉलचा दर्जा द्या म्हणून सातत्यानं त्या ठिकाणी आम्ही भूमिका घेतोय आत्ताच आमच्या सन्मान्य सदस्यांनी मोठी भूमिका घेतली माझ्या टेंबुर्नी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बनावट नोटा छापल्या जाण्याची तक्रार झाली दोनशे आणि पाचशे रुपयेच्या नोटा त्या ठिकाणी टू व्हीलरवर घेऊन जाताना सापडल्या सहासष्ट लाख रुपये त्या ठिकाणी सापडले मग नेमकं का चाललंय काय माझ्या त्या ठिकाणी सरकार खूप पारदर्शक चाललंय परंतु माझ्या मतदारसंघातलं त्या ठिकाणी अतुल खुपसे नावाचा नाम आमचा एक सहकारी आंदोलन करतोय करकम मध्ये पाजर तलाव त्या ठिकाणी पाच आणि सहा नंबर एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख आणि दोन कोटी सहासष्ट लाख रुपये वाढीव दायित्व देऊन त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी काम करतायत तर माझी सरकारला विनंती आहे ह्याची चौकशी होईपर्यंत यांची बिलं देऊ नये आणि ही चौकशी कम्प्लीट होईपर्यंत ह्या गोष्टी करू नये संत नामदेव महाराजांची सहाशे पंच्याहत्तरावी त्या ठिकाणी जन्मतिथी आहे आणि संत सावता महाराजांची देखील पुण्यतिथी आहे तेवीस तारखेला मान्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यासाठी यावं अशी मी या निमित्तानं विनंती करतो आणि मग या ठिकाणी उजनी कॅनलचा अध्यक्ष महोदय गेले चाळीस वर्ष ऐका ना अध्यक्ष तीनच राहिले गेले चाळीस वर्ष तो भूसंपादनाचा विषय आहे त्यांना पैसे मिळत नाहीत आणि पैशाची मागणी करून देखील त्याच्यावर कारवाई होत नाही ते होणं